सुरुवातीलाच मित्रांनो, मुंबईमधून मोठी बातमी. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा प्रचंड मोठा विक्रमी विजय. रेकॉर्ड ब्रेक सभेने सध्या धाबे दणाणले भाजपचे आणि शिंदेगटाचे. मित्रांनो, मुंबईमध्ये निवडणुकीच्या अगोदरच भाजपची मोठी हार, तर शिंदे सेनेला सगळ्यात मोठा पराभवाचा सगळ्यात मोठा चौकार. सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 30 वर्षाचा पोरगा आदित्य ठाकरे अख्ख्या भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पडलाय भारी. मित्रांनो, सविस्तरपणे आपण जाणून घेऊया मुंबईमधील, महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी घडामोड. राज्याच्या राजकारणामध्ये काय घडतंय आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी सगळ्यांना करते आहे चितपट. राजकीय पटलावरून आलेली सगळ्यात मोठी खबर. आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये राजकीय दृष्ट्या सगळीकडेच राजकीय वातावरण तयार झालं आहे. सगळेच पक्ष आता निवडणुकीच्या कामाला लागले असून उद्धव ठाकरे आणि भाजपा यांच्यामध्ये मात्र ही अटीतटीची, आरपारची आणि आत्ताची नव्हे तर सगळ्यात भविष्यातील निवडणुकांची सगळ्यात मोठी लढाई. या निवडणुकीला उद्धव ठाकरे, राज ठाकरे सर्व ताकदीनिशी सामोरं जात आहेत. भाजपा देखील सगळ्या पैशांसह, आपल्या सगळ्या ताकदीसह या निवडणुकीला सामोरं जाते आहे. भाजपला मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईत भाजपचा झेंडा हवाय, तर उद्धव ठाकरे मुंबई महापालिका सोडणार नाही. मुंबई महापालिकेवरती पुन्हा ठाकरेंचाच भगवा फडकणार या ईर्षेने पेटले आहेत. सोबतीला राज ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी देखील उद्धव ठाकरेंच्या हिमतीला सध्या मुंबईमध्ये उतरली आहे. इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 50-55 जागांवरती बोळवण करून त्यांना घरी बसवण्याचा कार्यक्रम भाजपा आखते, तर इकडे महाविकास आघाडीमधून काँग्रेस बाहेर पडते. परंतु सगळ्या या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडत असताना मित्रांनो, आदित्य ठाकरेंच्या या सभेने, आदित्य ठाकरेंच्या रेकॉर्ड ब्रेक कालच्या विजयाने मात्र धाबे दणाणले आहे शिंदे गटाच्या सगळ्याच मंत्र्यांचे, आमदारांचे. भाजपची तर गल्लीपासून थेट दिल्लीपर्यंत बोलतीच बंद झाली. तोंडचं पाणी पळालं. मित्रांनो, निवडणुका झाल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने षटकार मारत प्रचंड विक्रमी सभा घेतली. आपण हा एक मिनिटाचा व्हिडिओ जर पाहिला तर आपणाला अभिमान वाटेल, स्वाभिमान वाटेल. अशा प्रकारची विजयाची उद्धव ठाकरेंनी गुढी उभारली. मित्रांनो, बघूया सविस्तर या घडीची मुंबईसह देशातील सगळ्यात मोठी घडामोड. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, उद्धव ठाकरे कसे पडलेत या दोन्ही पक्षांना भारी.
मित्रांनो, मुंबई महानगरपालिका तशी खूप महत्त्वाची महानगरपालिका आहे. ही महानगरपालिका जिंकणं देशातील सगळ्याच नेत्यांचं स्वप्न आहे. काल मुंबईमध्ये आदित्य ठाकरे यांनी मुंबई कुणाची असा प्रश्न केल्याबरोबर भर सभेतून, सगळ्या सभेतून आवाज एकच येत होता, मुंबई ही शिवसेनेची, मुंबई ही ठाकरेंची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई आपल्या सर्वांची, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी आपल्या मुद्द्याला हात घालत काल लाखोंच्या जनसमुदायासमोर आदित्य ठाकरे यांनी सभेचा श्रीगणेशा केला, आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला आणि इथूनच सुरुवात झाली आदित्य ठाकरेंच्या सभेला. मित्रांनो, सभेला गर्दी किती होती? या सगळ्या लाखो लाखो जणांच्या सभेच्या बाहेर LED screen, त्यानंतर हा सभागृह उतुंड पूर्ण भरलेला. यानंतर सभागृहाच्या बाहेर कित्येक लोक आतमध्ये एंट्री देण्यासाठी थांबले. मुंबईत मुंबईकरांनी ठरवलंय, आम्ही कुणाचे नाही, आम्ही फक्त ठाकरेंचे, आम्ही फक्त मराठी माणसांचे आहोत, असे म्हणत मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी जो सिक्सर मारलाय तो मात्र आता भाजपला खूप महागात पडतोय. शिंदे सेना थेट सत्तेच्या बाहेर जाणार अशा प्रकारचं समीकरण मुंबईमधून सुरू झालंय. तर मित्रांनो, गर्दी किती होती सभेला ते देखील आपण आता पुढच्या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कालच्या सभेला आदित्य ठाकरेंनी मुंबईला जिंकलंय, मुंबई ताब्यात घेतल्यासारखा आदित्य ठाकरेंचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपात होतोय व्हायरल. 30 वर्षाचा एक छोटा पोरगा भाजपला भारी पडतोय आणि सभांच्या सभा गाजवतोय, याचीच भाजपला झोप उडाली असून भाजप देखील आता कोणतंही कारण पुढे आणायला तयार नाही. मित्रांनो, मुंबई का जिंकायची आहे? मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक नव्हे तर देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईवरती मराठी माणसांचं शेवटपर्यंत वर्चस्व राहावं. 106 हुतात्म्यांनी मुंबईला आपलं आपलं जीवनदान देऊन मुंबई जिंकलेली आहे. अशी ही मुंबई ऐऱ्या गैऱ्याच्या कुणाच्याही हातात आम्ही देणार नाही, असा ठाकरेंनी मराठी माणसांनी मुंबईमध्ये प्रण केलाय. भाजपा मुंबईवरती हिंदू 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 महापौर म्हणत कोणत्याही उत्तर भारतीय, मारवाडी, गुजराती अशा प्रकारचा महापौर बसवण्याच्या तयारीमध्ये आहे. भाजपने तशी जोरदार तयारी देखील केली आहे आणि त्यांना महापौर बनवून मुंबई ही महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा डाव सध्या रचला जात आहे. हे शिवसेनेचे प्रत्येक सभेतील आरोप सध्या आता समोर येऊ लागलेत.
मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यामध्ये ही लढाई असली तरी देखील भाजपा प्रमुख पक्ष आहे. शिंदे सेनेला मुंबईमध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नसल्याचं भाजपने स्पष्ट केलंय. त्यामुळे शिंदे सेना जी शिवसेना प्रमुखांची शिवसेना म्हणते आहे, तेव्हा मुंबईमध्ये जर भाजपचा महापौर होत असेल तर तुम्ही तिथे बसून काय करताय, तुम्ही भाजपला विरोध का करत नाही, असा थेट थेट सवाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सध्या शिंदे गटाला केला जातोय. मात्र मित्रांनो, जर उलट बोललं किंवा विरोधात बोललं तर शिंदे सेनेला सत्ताकारणातून, सत्तेतून बाहेरचा रस्ता भाजप कधीही दाखवू शकते. तेव्हा काही बोलायचं नाही, न बोलता सोसायचं असा सध्या प्रण शिंदे गटाच्या काही नेत्यांनी केलाय का, असा प्रश्न समोरासमोर येतोय. परंतु मित्रांनो, मुंबईचं चित्र बदलण्यासाठी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे मैदानामध्ये आहेत. आदित्य ठाकरेंची निवड केली आहे की मुंबई महानगरपालिका आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरे लढणार आणि इकडे देशात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत भाजपचे सगळेच मंत्री, पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांसह सगळेच नेते आदित्य ठाकरेंना घेरणार. मात्र मित्रांनो, इकडे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तिन्ही नेते महाराष्ट्रात पहिल्यांदाच एकत्र येऊन भाजपला घाम फोडतील, शिंदेगटाला घाम फोडतील अशी चर्चा मुंबईमध्ये सुरू झाली आहे. मुंबईमध्ये फक्त आणि फक्त ठाकरेमय वातावरण असल्याचं सध्या तरी चौका चौकामध्ये दिसतंय. आगामी काळामध्ये भाजपा मुंबईकरांसाठी कोणत्या योजना, पैशांच्या योजना आणते, त्यानंतरच हे निकाल बदलू शकतात. अन्यथा भाजपला आता आपल्या मुंबईतून सगळं उचलून घेऊन जावं लागते का, असा प्रश्न सध्या समोर येतोय. मग मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरे यांनी ही संपूर्ण लढाई जिंकल्यात जमा झाले. आपणास का वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईत ठाकरेच किंग.